जन्म प्रमाणपत्राचा घोटाळा मी उघडकीस आणला, हे सगळे रद्द करण्यात आले आहे. आधार कार्ड ऑथॉरिटीनी मला सांगितलं की महाराष्ट्रातले हे दोन लाख चार हजार पैकी सत्तेचाळीस हजारांचे आधार कार्ड पण रद्द करण्यात आले. आता मुंबई महापालिका आयुक्त आणि मुंबई पोलीस आयुक्तांची जबाबदारी आहे की गेल्या दोन पाच वर्षात असे किती प्रमाणपत्र दिले गेले आहे. यात गंमत असं आहे की जिल्हाधिकारी कार्यालयाचा आदेशाशिवाय देता येत नाही, पण डायरेक्ट हॉस्पिटलनी रजिस्ट्रेशन केलं आहे. तर याच्यासाठी महापालिकेने ताबडतोब महापालिका पोलिसांनी एस I T गठीत करावी.
तर यामध्ये काही शासकीय अधिकाऱ्यांच्या बाबतीतली जी भूमिका आहे त्यांचा याच्यामध्ये आपल्याला वाटत नाही का?
या शंभर टक्के इन्व्हॉल्व आहेत. हे जे मी एकशे तीन जे सांगतोय त्यात मानखुर्दचा जो निबंधक आहे आणि त्यांचे दोन कॉम्प्युटर असिस्टंट, मी त्यांच्याशी बोललो, ते शंभर टक्के त्यांनी बेकायदेशीर दिले आहेत.
कोण आहे?
पण त्यांच्याशी मिलीभगत जे शताब्दी रुग्णालयाचे लेटर हेडवर जन्म प्रमाण जन्माचा दाखला आहे की तिथे जन्म झालाय, त्या कारणच आहे की शताब्दी हॉस्पिटलमध्ये जर कुणाचा जन्म झाला तर त्याचं रजिस्टर त्या हॉस्पिटलनेच करायचं आहे, पण तो तिथे न करता इथे का आला? म्हणून संगनमत आहे, एका सर्टिफिकेटसाठी मुंबईत लाख रुपये घेतले जातात आणि हे तर अजून सुरुवात आहे. आज मी पोलीस अधिकाऱ्यांशी पण चर्चा केली आहे, जे सत्तेचाळीस हजार महाराष्ट्रातले असे व्यक्ती ज्यांचं आधार कार्ड रद्द झालं, ज्यांचं जन्म प्रमाणपत्र नाही आहे, हे ताबडतोब ते सत्तेचाळीस हजार ती चौकशी करून त्यांना देशाच्या बाहेर पाठवलं पाहिजे. ओके.